श्रोते हो नमस्कार. श्रोते हो, आरोग्यम धनसंपदा या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत लहान मुलांचं मानसिक आरोग्य याविषयी डॉक्टर Rahul Ghadge यांनी दिलेल्या माहितीचा भाग चौथा आणि शेवटचा.
श्रोते हो नमस्कार. आज आपण जाणून घेऊया लहान मुलांच्या मानसिक विकारांचे उपचार काय असतात. तर मार्केटमध्ये उपलब्ध असलेली औषधं जी आहेत, जे आम्ही मानसिक विकारची ट्रीटमेंट करण्यासाठी वापरतो, तर हे औषधं रासायनिक संतुलनाचे कार्य करतात. त्या झोपेच्या गोळ्या बिलकुल नाहीत, त्यांची सवयसुद्धा लागत नाही आणि लहान मुलांनासुद्धा ही औषधे उपयुक्त असतात. म्हणून कोणत्याही अफवांना तुम्ही बळी पडू नका. आणि हो, आनंदाची गोष्ट म्हणजे काय माहिती आहे, एकाग्रता वाढवण्यासाठी काही औषधं उपलब्ध आहेत. ही औषधं एकाग्रता वाढवून अभ्यासात मुलांची प्रगती घडवून आणू शकतात. पण औषधोपचार हा डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच व्हायला पाहिजे. औषधासोबत महत्त्वाचं असतं ते चाइल्ड काउन्सिलिंग, फॅमिली काउन्सिलिंग खूप महत्त्वाचं असतं आहे. काउन्सिलिंग म्हणजे समुपदेशन, कारण की मानसिक विकार हे फक्त सर्दी खोकल्यासारखं नाही की औषध घ्या आणि बरे व्हा. याच्यात मुलांचं अंतर्मन का आहे, मुलांचं फॅमिली कन्सेप्ट का आहे, फॅमिली ॲटमॉस्फिअर का आहे, तिथे काही चेंजेस करायचे आहेत का, हे खूप महत्त्वाचं असतं काउन्सिलिंगद्वारे. म्हणून मी नेहमीच सांगतो की साठ टक्के औषधं आणि चाळीस टक्के पेशंट स्वतः, आणि तेव्हाच शंभर टक्के फायदा होतो. आता त्याच्यात पालकांची भूमिका नक्की काय असते, त्यांनी नक्की काय काय केलं पाहिजे, तर सर्वप्रथम संवाद. मुलांसोबत एक खुला संवाद करा, त्यांचे विचार समजून घ्या, त्यांच्या भावनांना जाणून घ्या, त्यांचे मित्र व्हा. म्हणजे तुमच्याशी काही त्यांना शेअर करायचं असेल तर ते खूप कम्फर्टेबल असतील. जजमेंटल अजिबात व्हायचं नाही आहे. आपली मते लगेच मांडू नका, त्यांच्यावर लादू नका. प्रश्न विचारायचा आहे विचारा ना, पण हळुवारपणे. तुमच्या अपेक्षा व्यक्त करा, पण त्यांचं ओझं होणार नाही याची काळजी घ्या. मुलांची पात्रता ओळखून त्यायोगे त्यांना प्रोत्साहन द्या. त्यांच्या अवांतर ज्या सवयी आहेत, अवांतर जे छंद आहेत, हे सुद्धा महत्त्वाचे असतात, त्यांना प्राधान्य द्या आणि त्यामुळे मुलांचा आत्मविश्वास वाढत असतो. मुलांसोबत जवळीक साधणं खूप महत्त्वाचं असतं. हे जेवढं महत्त्वाचं असतं तेवढं सोपंही असतं. काय हवं असतं मुलांना, थोडं त्यांना बाहेर घेऊन जा, त्यांच्यावर आईस्क्रीम खा, थोडं वॉकवर घेऊन जा, हॉटेलमध्ये घेऊन जा. जेव्हा आपण हॉटेलमध्ये जेव्हा जातो तेव्हा त्या टेबलवर एक चर्चा होऊ लागते आणि त्या चर्चेद्वारे मुलं आपलं मन व्यक्त करू लागतात. सोपी पद्धत आहे की मुलांच्या जवळ जाऊन त्यांच्याशी संवाद साधा, त्यांचा मित्र व्हा, जेणेकरून ते त्यांच्या ज्या व्यथा आहेत ते तुमच्याशी सोयीस्करपणे शेअर करतील. शाळांनीसुद्धा मानसिक आरोग्याकडे लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की मानसिक प्रगती ही आणि शारीरिक प्रगती दोन्ही एकत्र चालत असतात. काही मुलांची ती सर्वांगीण प्रगती होत असते. शारीरिक वाढीसोबत निरोगी मन हे तेवढंच महत्त्वाचं असतं. जाता जाता मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की जसं आपण शरीराला महत्त्व देतो तसं निरोगी मन हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. मानसिक विकार हे पूर्णपणे बरे होऊ शकतात, योग्य उपचार पद्धती अवेलेबल आहेत, म्हणून मानसिक विकारांकडे दुर्लक्ष करू नका. योग्य वेळी योग्य उपचार घ्या आणि तंदुरुस्त व्हा. अंधश्रद्धेला आणि अफवांना अजिबात बळी पडू नका.
श्रोते हो, आत्ताच आपण लहान मुलांचं मानसिक आरोग्य या विषयावर डॉक्टर राहुल घाडगे यांनी दिलेल्या माहितीचा भाग चौथा आणि शेवटचा ऐकलात. या कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं सुचेता गरुडे यांनी आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते विवेक वानखेडे.